Induction rural. नमस्कार. आरोग्य म्हणजे फक्त आपण आजारी पडलो नाही किंवा पडत नाही म्हणजेच आरोग्य का? तर ते तसं नाही आहे. आरोग्य म्हणजे दिवसभर मेहनत केल्यानंतरही थकवा न येणं, आपल्या मुलांबरोबर हसत खेळत वेळ घालवता येणं, शांतपणे झोप लागणं आणि दुसऱ्या दिवशी अगदी नव्या जोमानं उठता येणं. शरीराबरोबरच मनही निरोगी, मजबूत ठेवणं म्हणजे आरोग्य होय. पण वयानुसार चांगले आरोग्य म्हणजे काय हे बदलत असतं. जसजसं वय वाढतं तसतसं आरोग्याचं स्वरूपही बदलतं. एक नवजात बाळ, त्यानं दूध पिलं पाहिजे, वजन योग्य त्याचं वाढलं पाहिजे. त्यानंतर लहान मुलांनी शिकण्याची, बोलण्याची, खेळण्याची क्षमता वाढवत जावी, त्यांची बौद्धिक वाढ चांगली व्हावी. किशोर वयात शरीरात आणि मनात मोठे बदल होतात. या वयात त्यांना योग्य मार्गदर्शन आणि समज आवश्यक असते. आता पाहूयात या चांगल्या आरोग्यावर परिणाम करणाऱ्या कुठल्या गोष्टी असतात. आपलं पर्यावरण, आपल्या आजूबाजूला परिसर स्वच्छ असेल, पिण्याचं पाणी शुद्ध असेल, हवाही शुद्ध असेल तर अतिसार, कावीळ, टायफॉइड यांसारखे रोग दूर राहतात. तेच जर आपल्या पर्यावरणामध्ये दूषित हवा असेल तर फुफ्फुसांचे आजार होऊ शकतात. तसंच काही गोष्टी अनुवांशिकरित्या आपल्या आईवडिलांकडून मिळालेल्या असतात. आपला रंग, उंची, काही आजार हे आपल्याला आपल्या आईवडिलांकडून मिळतात. जसं की मधुमेह, उच्च रक्तदाब हे अनेक वेळा अनुवंशिक असतात. आता पाहूयात चांगल्या आरोग्यावर सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती देखील कशी परिणाम करते. गरिबीमुळे चांगलं खाणं, शिक्षण, वेळेवर औषधं हे सर्व मिळणं थोडंसं कठीण असतं. लहान मुलांना योग्य पोषण मिळालं नाही तर ते कुपोषित राहतात. मुलींवर दुर्लक्ष झालं तर त्यांचं आरोग्य आणि आयुष्य दोन्ही धोक्यात येतं. त्यानंतर पाहूयात आपली जीवनशैली. रोजचा व्यायाम, वेळेवर झोपणं, चांगलं अन्न या सर्वांमुळे आरोग्य उत्तम राहतं. पण काही सवयी जसं की दारू, तंबाखू, सिगारेट आरोग्य बिघडवतात. त्यामुळं कॅन्सर, हृदयविकार, एच आय व्ही यांसारखे गंभीर आजार होऊ शकतात. आरोग्यसेवेची उपलब्धता, रोग टाळण्यासाठी लसीकरण, आजार झाल्यावर उपचार हे सगळं महत्त्वाचं आहेच. पण अनेकदा लोकांना ही सेवा अज्ञानामुळं मिळत नाही. या व्यतिरिक्त कधी नवऱ्याने सोडलेली स्त्री, कधी तांड्यावर राहणारे कुटुंब, कधी स्थलांतर करणारे मजूर, हे सगळे लोक आरोग्य सेवांपासून दूर राहतात. तुम्ही आशासेविका म्हणून या सर्व गोष्टी समजून घेऊन कायमच मदतीचा हात पुढे करत असता. आरोग्य सेवांपासून कोणी दूर राहू नये म्हणून अहोरात्र कष्ट करत असता. कारण तुम्ही हे जाणता की आपल्या समाजाचं आरोग्य म्हणजे फक्त रोग किंवा आजारमुक्त गाव असणं किंवा समाज असणं एवढ्यावरच थांबतं का? तर नाही.
तुम्हाला हे चांगलं माहिती आहे की घरोघरी आनंददायी, उत्साही वातावरण असलं पाहिजे. शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक आरोग्य देखील तितकंच महत्त्वाचं आहे. चला आपण एकत्र येऊया, स्वतःचं आणि गावाचं आरोग्य सुधारूया, कारण निरोगी माणूसच सशक्त समाज घडवू शकतो. संपूर्ण गावासाठी चांगल्या आरोग्याकडे एक पाऊल टाकूयात. धन्यवाद.